PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब, तसेच आपले राज्याचे उपाध्यक्ष अंकुश जाधव सर, राज्याचे युवक अध्यक्ष सुधीरजी नाईक साहेब, त्याचबरोबर नगरसेवक सुरेशदादा बनसोडे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले जाधव सर, सांगोल तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष, जय मल्हार क्रांती महिला आघाडी व सांगोल तालुका सर्व पदाधिकारी, या ठिकाणी जनसंवाद यात्रा ही कोल्हापूर जिल्ह्यातून सुरुवात झालेली आहे. त्याचा राज्यभर ती जनसंवाद यात्रा चालणार आहे. या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून रामोशी समाजाच्या काय अडीअडचणी, रामोशी समाजावर होणारा अन्याय याच्या संदर्भात न्याय देण्यासाठी किंवा याला वाचा फोडण्यासाठी ही जनसंवाद यात्रा या ठिकाणी सांगोला शहरामध्ये आलेली आहे. त्या यात्रेचं सर्वप्रथम आपण टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी इंग्रजांविरुद्ध लढणारे भारतातील पहिले राजे कोण असतील तर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे आहेत. ब्रिटिशांविरोधात 16 वर्ष ब्रिटिशांना सळो की पळू करून लढणारे राजे आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे रामोशी समाजाचा एक ढाणे वाघ होता. त्याचबरोबर मी तुम्हाला या ठिकाणी सांगेन, या देशामध्ये अनेक राजे सम्राट महर्षी झाले, कोण कसं झाले, पण या भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रथम आद्य क्रांतीचे क्रांतीचे रूप पाहणारे फक्त नरवीर राजे उमाजी नाईक होते. राजांच्या या एक इंग्रज अधिकारी म्हणतो मॅकंटोस नावाचा, उमाजी राजांपुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं आदर्श होते, आदर्श ठेवून ते काम करत होते. इंग्रजांनी उमाजी राजांना पकडण्यासाठी एक मसुदा काढला, जाहीरनामा काढला. त्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं, जो कोण उमाजी नाईकांना पकडून देईल त्याला 10,000 रुपये रोख आणि त्यावेळी 400 बिघी जमीन असा त्यांनी जाहीरनामा काढला. पण इंग्रज अधिकाऱ्याच्या जाहीरनाम्यावरती उमाजी नाईक थांबले नाहीत. आपल्या राजाने पण जाहीरनामा काढला, इंग्रज अधिकारी कोणताही असो तो पुढे दिसेल त्याचं मुंडकं कत्तल केलं जाईल. आपल्या सैन्याचं मुंडकं एक कत्तल केलं तर 5 मुंडकी घेणारी औलाद ही रामोशाची होती. त्याचं नाव आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक होते. मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगेन, इंग्रज दिसले की त्यांना ठार मारावा हा फतवा आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी काढलेला होता. तुम्हाला जाता जाता एवढंच सांगतो की आपण राजांचे वंशज आहे. आपण आपला समाज आणि आपण एकत्रित राहिलं पाहिजे. आपला नेता खमके आहे, आपला माणूस खमके आहे. कुठेही अन्याय हो द्या, काय हो द्या, आपला दौलत नाना शितोळे साहेब तिथं हजर असतो. तुम्हाला या ठिकाणी सांगतो की बाबा हो, आपल्या नेत्याच्या पाठीमागं, आपल्या दैवताच्या पाठीमागं तुम्ही खंबीरपणे उभा राहा. येणारे सगळे दिवस आपले आणि तुमचे असतील. याचबरोबर तुम्हाला सांगतो, या जिल्ह्यातील संघटन बांधणीचा कार्यक्रम पण आहे, त्या जनसेवा संवाद यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.